नीलम गोऱ्हे महाराष्ट्र विधान परिषदेच्या माजी उपसभापती या आता वादात अडकल्या आहेत, कारण नीलम गोऱ्हे यांनी केलेलं वक्तव्य हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी चांगलंच मनावर घेतलंय आणि मग नीलम गोऱ्हेंविरुद्ध आता राज्यभरात आंदोलन केलं जात आहे. अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या आणि उपनेत्या सुषमा अंधारे यांनी सुद्धा नीलम गोऱ्हे यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय, कारण नीलम गोऱ्हे यांनी थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावर टीका केली होती. यावेळी त्या नेमकं काय म्हणाल्या होत्या ते पाहूयात.
मुळामध्ये संपर्कच नको असेल नेत्यांना तर आपण जिथे नकोसे आहोत तिथे आपण किती चिकटून राहावं.
म्हणजे गल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न नवीन मॅनेजरचा बारा तेरा पासूनच सुरू होता.
नाही नाही, त्यांच्यावर ढकलला जात होता. दोन मर्सिडीज गाड्या मिळाल्यावरती एक पद. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत ते
ते मालक होते त्या त्या भोजनालयात.
ते तर मालक मालक किती?
तोपर्यंत तोपर्यंत त्यांचं सगळीकडे लक्ष होतं आणि नंतर हळूहळू त्याच्यामध्ये हे होत गेली, अवनती होत गेली.
आता नीलम गोऱ्हे यांनी थेट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मातोश्रीवर कसा भ्रष्टाचार चालतो असा हा आरोप केलाय आणि त्यानंतरच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून पुणे असेल, नाशिक असेल आणि मग राज्यभरातल्या विविध ठिकाणी तीव्र आंदोलनं करण्यात आली. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या प्रवक्त्या आणि उपनेत्या सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हेंविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय. यात त्यांनी कर्तव्यशून्य महिला असा नीलम गोऱ्हेंचा उल्लेख सुद्धा केलाय. आता नीलम गोऱ्हेंविरुद्ध अब्रू नुकसानीचा दावा दाखल करताना सुषमा अंधारे नेमकं काय म्हणतात ते पाहूयात. समस्त जनास जाहीर असावे, प्रबोधनकार ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि अपार कष्टातून उभा राहिलेला शिवसेना हा पक्ष गोरगरिबांसाठी झटणारा आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. नीलम गोऱ्हे यांनी जाणीवपूर्वक एक उदात्त आणि भव्य दिव्य परंपरा असणाऱ्या पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूनं काल अत्यंत बेताल वक्तव्य केलं. सत्ताधारी पक्षांना खुश करून राज्यसभा किंवा मंत्रिपद पदरात पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ती खुशाल पाडून घ्यावीत, मात्र त्यासाठी सत्ताधाऱ्यांचे लांगुल चालन करताना त्यांनी पक्ष आणि पक्षप्रमुखांवर चिखलफेक करण्याचा प्रयत्न केलाय, तो अत्यंत अश्लाघ्य आहे. त्यांचं हे बेताल वक्तव्य वंदनीय बाळासाहेबांनी जोपासलेल्या परंपरेच्या मुळावरचा घाव आहे. महाराष्ट्रातल्या लाखो शिवसैनिकांनी जीवाचं रान करून जो पक्ष उभा केला त्या पक्षाच्या जीवावर तब्बल चार वेळा आमदारकी भोगणाऱ्या आणि मोबदल्यात एक नगरसेवकच काय, साधी पक्षाची एक शाखा आपल्या राहत्या भागात उभी करू न शकणाऱ्या कर्तव्यशून्य महिलेकडून झालेली चिखलफेक महाराष्ट्र तथा मराठी मनाला दुखावणारी आहे. सबब मी सुषमा अंधारे, पक्षाची प्रवक्ता आणि महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून नीलम गोऱ्हे यांच्यावर अब्रू नुकसानाचा दावा दाखल करत आहे.
सुषमा अंधारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उपनेता तथा प्रवक्ता असा उल्लेख खरं तर सुषमा अंधारे यांनी नीलम गोऱ्हेंविरुद्ध दाखल केलेल्या अब्रू नुकसानीच्या दाव्यात केलाय. तरी सुषमा अंधारेंच्या या भूमिकेविषयी आपलं मत काय आहे आणि नीलम गोऱ्हे यांनी जे मत व्यक्त केलं त्याविषयी आपल्याला काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.